जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय आहेत पर्याय ए थेम्स नदी, बी सीन नदी, सी नाईल नदी आणि डी हडसन नदी. आणि बरोबर पर्याय सी नाईल नदी. जगातील सर्वात रुंद नदी कोणती? जगातील सर्वात रुंद नदी कोणती? पर्याय आहेत पर्याय ए टायग्रेस, बी हडसन, सी अमेझॉन आणि डी थेम्स. आणि बरोबर पर्याय सी अमेझॉन. आकारमानाने जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? आकारमानाने जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? पर्याय ए थरचे वाळवंट, बी सहारा वाळवंट, सी कलरी वाळवंट आणि डी गोबीचे वाळवंट. आणि बरोबर पर्याय आहे बी सहारा वाळवंट. माउंट एव्हरेस्ट शिखर कोणत्या देशात आहे? माउंट एव्हरेस्ट हे शिखर कोणत्या देशात आहे? पर्याय ए नेपाळ, बी भूतान, सी भारत आणि डी चीन. आणि बरोबर पर्याय आहे ए नेपाळ. वाळवंटातील जहाज म्हणून कोणत्या प्राण्यास ओळखले जाते? वाळवंटातील जहाज म्हणून कोणत्या प्राण्यास ओळखले जाते? पर्याय ए घोडा, बी उंट, सी गाढव आणि डी खेचर. आणि बरोबर पर्याय आहे बी उंट. वाळवंटी प्रदेशातील मुख्य पीक कोणते? वाळवंटी प्रदेशातील मुख्य पीक कोणते? पर्याय आहे पर्याय ए खजूर, बी अंजीर, सी बोर आणि डी लिंबू.
आणि बरोबर पर्याय आहे ए खजूर. जगातील आकाराने सर्वात मोठा देश कोणता? जगातील आकाराने सर्वात मोठा देश कोणता? पर्याय आहे पर्याय ए चीन, बी युरोप, सी रशिया आणि डी आफ्रिका. आणि बरोबर पर्याय सी रशिया. जगातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन घेणारा देश कोणता? जगातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन घेणारा देश कोणता? पर्याय ए जपान, बी इटली, सी भारत आणि डी ब्राझील. आणि बरोबर पर्याय आहे डी ब्राझील.